MIM पक्षाच्या वतीने
पुन्हा ओळख करून द्या, आता प्रेस नोट आले.
हो सर.
पुन्हा ओळख करून द्या.
हा, ठीक. मी सोलापूर शहर MIM पक्षाचा जनरल सेक्रेटरी व प्रवक्ता कुमारो सय्यद, जिल्हा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाजभाई सय्यद, शहर जिल्हा महिला अध्यक्षा रेश्मा आपा मुल्ला, दक्षिण तालुका अध्यक्ष तौशिक काजी.
असंख्य म्हणले तुम्ही, अजून दोन तीन सांगा ना.
नाही, अजून होते दोन नाव, पण ते
पळाले परत तिकडे गेले.
रात्री काय फोन आल्यामुळं तीन लोक, तीन पदाधिकारी होते. युवक कार्याध्यक्ष
बरं, ठीक आहे.
हा, चला साहेब, चालू करा.
उपाध्यक्ष होते.
चला, हरकत नाही, पुढं.
MIM पक्षाच्या वतीने काही दिवसापासून सोलापूर लोकसभा मतदारसंघाविषयी, उमेदवाराविषयी आमच्या पक्षाचे काही माजी नगरसेवक व पदाधिकारी पक्षाला विश्वासात न घेता परस्पर जोगवा मागितल्यासारखं उमेदवार हुडकत आहेत. ही माहिती आम्हाला कळाल्यानंतर आम्ही पक्षाचे अध्यक्ष व पक्षाचे निरीक्षक, पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी आणि पक्षाचे निरीक्षक अनवर सादत यांच्याशी संपर्क साधला असता तर आम्हाला त्यावेळेस असं त्यांनी म्हटलं की तसं काही चाललेलं नाही आहे, तसं काही चाललेलं नाही असं त्यावेळेस अध्यक्षांनी, निरीक्षकांनी म्हणलं होतं. मग त्याच्यानंतर काही दिवसांनी शहराध्यक्ष शहरात आले. आल्यानंतर मीडियामधून आम्हाला कळालं, पक्षाच्या शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना, की पक्षाने उमेदवार देणार आहे आणि आम्ही नक्की इलेक्शन लढू. मग हे मीडिया, आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याला कळाल्यानंतर आम्ही शहराध्यक्षांना भेटलो. मग आम्ही विचारणा केली की तुम्ही उमेदवार देणार आहात का? तर त्यांनी म्हटलं, हा, उमेदवार देणार आहे. मग आम्ही म्हटलं, पक्षाच्या इथल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता तुम्ही परस्पर उमेदवार डिक्लेअर केला, हे कितपत योग्य आहे? तर तो त्यांनी म्हणाले की मला वरनं प्रेशर आहे. म्हणलं, कुणाचं आहे? नाही, मला वरनं प्रेशर आहे. म्हणलं, तुम्ही आमच्यासारख्या पदाधिकाऱ्याला जर सांगू शकत नाही कुणाचं प्रेशर आहे. मग नंतर फार बोलल्यानंतर त्यांनी म्हणले की मला वरनं इम्तियाज जलील यांचा प्रेशर आहे की इथून उमेदवारी तुम्ही द्या.
मी म्हटलं का द्यायचं इथं? इथल्या लोकसभेच्या लोकसंख्येचा मतदारांचा अभ्यास तुम्ही केलात का? आपण गेल्यास वंचित आणि MIM युती होती, त्यावेळेस युती असताना पण आणि एवढे मोठे बलाढ्य नेते प्रकाश आंबेडकर साहेब आपले उमेदवार असताना आपल्याला 1,70,000ला लॉक झालो आपण आणि तेवढ्याच मतानं काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे साहेब तेवढ्याच मतानं पडले आणि भाजपची सीट आली. मग यावेळेस तर वंचित आपल्यासोबत नाही आहे आणि इतर समाजही आपल्यासोबत येत नाही. MI म्हणलं तर इतर समाज फार लांब जात आहे. मग फक्त MIच्या जोरावर आपण लोकसभा कशी लढवायची, आपण जिंकून येतो का? तर मला म्हणले आपल्या खाजगीत राहू दे, आपण जिंकून येत नाही, पण वरच्या लोकांचा आदेश आहे. म्हटलं काय आदेश आहे? तर त्यांना तिथं ॲडजस्ट करण्यासाठी इथं त्यांनी इथं ब्लॅकमेलिंग करायला लागले. इम्तियाज जलीलला म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की काँग्रेसच्या लोकांनी त्यांना तिथं मदत करावी, मग आम्ही इथं विड्रॉल करतो, आम्ही इथं उमेदवार देणार नाही आहे. म्हणजे हे कितपत योग्य आहे? असं केलं तर काँग्रेसवाले ऐकतील का तुम्हाला? इथल्या काँग्रेसवाल्याची तिथं काय, इथल्या कार्यकर्त्याची तिथं काय? ठीक आहे, इथं उमेदवार जर राहिला असता तर बाबा काँग्रेसचे लोक सांगितले असते आमच्या आतून आपल्या आपल्या लोकांना. आता शिंदेसाहेब किंवा प्रणितीताई औरंगाबादच्या कार्यकर्त्यांना कसं सांगतील? हे शक्य आहे का? नाही, आता असं प्रेशर आहे, मग आता मी तुम्हाला बोललो, मी आता काही करू शकत नाही. मग म्हणलं असं झाल्यामुळं मग सहज आपण भाजपचे बी टीम म्हणून सिद्ध होतो आणि भाजप निवडून येते, नाही त्याला आपण काय करू शकतो, वरनं मला प्रेशर आहे. मग असं आम्ही एक दोनदा बोललो, सांगितलो, आमच्या इन्चार्जला पण बोललो, निरीक्षकालाही ऐकायला तयार नाही आहे. मग आम्ही म्हटलं आता अजून काही पदाधिकारी बाहेर पडतीलच रमजान ईद नंतर. आम्ही पक्षाचे पदाधिकारी बसलो, विचार केलो की बाबा आज मुस्लिम समाजाचा जे त्रास आहे भाजपमुळे, कुठल्याही समाजाला एवढा त्रास नाही आहे आणि आपण मुस्लिम समाजाला साथ द्यायची, मदत करायची का भाजपला साथ द्यायची, मुस्लिम समाजाला त्रास द्या म्हणून MIMनं? हे असं विचार झाल्यानंतर मग आम्ही काही पदाधिकारी विचार केला की बाबा ते ऐकायला तयार नाही आहेत, त्यांनी एकट्यासाठी इथल्या मुसलमानांना त्यांनी विटीत धरलेला आहे MIM पक्ष. इम्तियाज जलीलला निवडून आणण्यासाठी ते फारुख शाब्दी त्यांचे माणूस असल्यामुळं त्यांचंच ऐकते. मग तुम्ही तिथं तुमचं राजकारण तिथलं झालं हो, पण इथल्या मुसलमानांना तुम्ही काय विटीत धरता?
इथल्या मुसलमानांना आज जे त्रास आहे, कोणता नेता उभा राहीना त्याच्या मागं. तर तुम्ही स्वतः शहराचे अध्यक्ष आमदारकी लढत आहे, आमदारकी लढला MIM पक्षाकडनं. इथं मुस्लिमला काय झालं तर तुम्ही असता मुंबईत आणि ओवैसी बंधू असते हैदराबादला, इम्तियाज जलील असते औरंगाबादला. मग इथं कोण आहे मुस्लिम समाजाला काय झालं तर उभारण्यासाठी? मग तुम्ही कशाला उभारता? तर नाही, मला काय काय नाही माहीत नाही, वरनं प्रेशर आहे, मी उमेदवार देणार आहे. मग याच्यानंतर आम्ही ठरवलं, ठीक आहे, आम्ही सामुदायिक राजीनामा आम्ही देतो, पक्षाला प्रेशर आणतो. तुम्ही मुस्लिम सोलापुरातील मुस्लिम समाजाला विटीत का धरता, का समाजाचं नुकसान करता? तुम्ही येता का? तुमची लोकसंख्या तेवढी आहे का? 19,000 लोकसंख्या आहे, त्यातले 19 लाख लोकसंख्या आहे आणि त्यातले 2.75-3 लाख मुस्लिम आहे आणि त्यातले 50% जरी मतदान झालं तर का 50% तुम्हाला होणार आहे का? निवडून कसं येणार? इतर समाज तर तुमच्या पाठीमागे नाही येत आहे किंवा कुणाबरोबर युती नाही आहे तुमची. म्हणजे फक्त भाजपला निवडून आणण्यासाठी आपण MIM पक्ष उमेदवार देणार का? इम्तियाज जलीलला सेव्ह करण्यासाठी इतर मतदारसंघातल्या मुसलमानांना तुम्ही विटीत धरणार का MIM पक्ष? आमचा असा स्पष्ट आरोप आहे इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांच्यावर. म्हणून आम्हाला हे पटलेलं नाही आहे. हा, मुस्लिम समाजाचा आमदार व्हावं, खासदार व्हावं हे आमची मनापासून इच्छा आहे, पण ते होतंय का? खासदार तर होऊ शकत नाही, आमदारला प्रयत्न करू. तुम्ही खासदारला BJPला निवडून दिल्यानंतर आमदारला कसं येणार आहे? आहे ते मुस्लिम समाजात तुमच्यापासून दूर चाललंय. आज आमदार मुस्लिम समाजाचं यावं हे आमच्या सर्वांची मनापासून इच्छा आहे. ते पक्ष कुठला का राहीना, कोणी कुठलाही पक्ष देऊ दे उमेदवार, त्याला आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून आणायचा प्रयत्न करणार. आमची एवढीच इच्छा आहे की मुस्लिम समाजाचं आमदार व्हावं.
यापुढची भूमिका काय मग आता?
आता हे आम्ही राजीनामे आज पाठवलं आमच्या शहर अध्यक्षांना. आम्ही सर्व लिमिटेड लोक दिलो. उद्या सण पण आहे, एकदम तेवढं त्यांना टेन्शन दिलं पण चांगलं नाही, म्हणून आम्ही आज बसलो. आणि एक सण झाल्यानंतर काही जिल्ह्यातले आणि शहरातले अजून लोक येणार आहेत. मग एक सामुदायिकच ह्याच्यापेक्षाही मोठं सामुदायिक आता जर ह्यांनी ऐकले नाही, इथलं उमेदवार द्यायचं रद्द केलं नाही, तर ह्यांच्या पुढं पण आम्ही सामुदायिक राजीनामे देऊन आयुक्त राहणार आहोत MIM पक्षाकडनं.
जर का त्यांनी उमेदवारी दिली नाही तर तुमचे राजीनामे मागे घेणार का?
ते आम्ही विचार करू. जर उमेदवारी दिली नाही, आमचं मत तेच आहे, पक्षाला विटीत धरू नका, तुमचं उमेदवार आपला उमेदवार येत नाही पक्षाचं. जर उमेदवारी दिली नाही तर आम्ही विचार करू त्या गोष्टीचं.
कुणाला जाहीर केली उमेदवारी?
आता फारुख शाब्दी तर सरळ नाव घेऊन म्हणले, आता रमेश कदम यांना आम्ही उमेदवारी दिली.
नाही, मग असं अधिकृत काय पत्र दिलंय का पक्षाने तुमचं?
पत्र नाही दिलं. मी जनरल सेक्रेटरी आणि त्यांनी अध्यक्ष, आम्ही दोघं बोलत असताना त्यांनी मला सरळ म्हणले, मी रमेश कदमला सांगितलंय आणि पेपर तयार करा म्हणून मी सांगितलेलं आहे म्हणून सांगितलंय मला.
कुमारजी, तुम्ही म्हणताय की भाजपच्या फायद्यासाठी एमआयएमला उमेदवारी द्यावी, मग समजा एमआयएमने उमेदवारी दिली नाही तर काँग्रेसचा फायदा होता ना?
मग सेक्युलर राहू दे ना. आम्ही येतो का? आम्ही येतो म्हणून का भाजपला आणायचं का?
म्हणजे तुम्हाला काँग्रेसला आणायचं थोडक्यात.
काँग्रेसला आणायचं नाहीये. जे सेक्युलर असेल, जे सेक्युलर असेल, जे मुसलमानासाठी जे सेक्युलर असेल, जे चांगलं विचार करतंय त्याला द्यायला समाज त्याला द्यायला.
काँग्रेसला फायदा. एमआयएम उभारलं कशाला काँग्रेसच्या विरोधात? मग सेक्युलर आल्यावर किती प्रणिती उभारलं कशाला तुम्ही?
कुठं? कुठं?
विधानसभेला.
हा, विधानसभेला थोडी आमची कॅपॅसिटी होती की.
नाही नाही,
विधानसभेला आमदार येईल एवढी कॅपॅसिटी
तुमची दक्षिणला कॅपॅसिटी होती का?
मध्ये आहे.
होती का? उभा केले का नाही तुम्ही?
कुठे?
भाईचा का प्रश्न नाही आहे.
मग मुस्लिम समाजचा आमदार नको का व्हायला?
मग तेच सांगायला लागलो ना मी.
नाही, दक्षिणचा
होणार नाही ना. तेवढी लोकसंख्या नाही ना, तेवढी मतदानच नाही.
आता तुम्ही नेमका कोणता असा अभ्यास केलाय की जे तुम्ही म्हणताय की सांख्यिकी मतदान असं असणार आहे, जात निहाय मतदान असं असणार आहे, नेमकं कोणता अभ्यास आहे तुमचा?
कशाचं म्हणायचं आहे?
जे आता सांगितलंय की तुम्ही मतदारसंघाची जात निहाय स्थिती म्हणताय, सांख्यिकी अभ्यास म्हणताय, तुमचा काय नेमका अभ्यास आहे की किती पद्धतीची किंवा कशा प्रकारची मते एमआयएमला पडू शकतात?
नाही साहेब, एमआयएमला मुस्लिम व्यतिरिक्त इतर समाजाचे मतं मिळणं फार अवघड आहे.
कशावर म्हणता तुम्ही?
ते सांख्यिकी.
आतापर्यंत इलेक्शनचा अभ्यास केलं तसंच झालं. महापालिकेचं बघा, विधानसभेचं बघा. आम्ही जे महापालिकेला इलेक्शन लढवलो, विधानसभेचे दोन इलेक्शन लढवलो.
नाही, वंचितनी पाठिंबा दिला होता की आपल्याला मागासवर्गीयांची मतं
त्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेब असल्यामुळे वंचितचे आणि मागासवर्गीयचे मतं मिळाले होते.
मिळाली होती, तरी 1,67,000च्या पुढे गेले.
MIM ला.
तरी सुद्धा 1.67च्या पुढे गेले नाही.
गेले नाहीये.
बरं.
एवढे मोठे दोन समाज मागे असताना पण उमेदवारी एवढं बलाढ्य असताना पण.
कुमारोबाई.
बरं, तुम्ही आता जे म्हणताय, नुसतं तुम्ही राजीनाम्याचा धमकी दिले, इशारा आहे, तुम्ही राजीनामा दिलेला नाही.
राजीनामे आम्ही पाठवलं साहेब.
अहो, पण इथं तुम्ही आता आता तर सांगताय की परत मागं घेऊ. एकदा राजीनामा दिल्यावर कसं घेताय?
नाही नाही आता त्यांनी म्हणलं तर विचार, त्यांनी उमेदवारी नाही, आमचं मत काय आहे, उमेदवार देऊ नये, उमेदवार निवडून येत नाही, मुस्लिम समाजाला विटीत धरू नये एमआयएम पक्षानं.
एवढं.
मुस्लिम समाजाचं नुकसान
कुमारोबाई, तुम्ही अगोदर काँग्रेसमध्ये होता तेव्हा राजीनामा दिला, आता एमआयएमचा राजीनामा द्यालो, मग समाज तुमच्या कोणत्या निष्कर्षावर विश्वास ठेवणार?
साहेब, आम्ही पक्षासाठी राजीनामा देईना. आमची मनापासून इच्छा आहे मुस्लिम समाजाचा आमदार व्हावं.
नाही, तुमची इच्छा बरोबर आहे, पण तुम्ही दोन राजीनामा दिलेले आहेत, म्हणजे तुमच्या बोलण्यावर समाज कितपर्यंत विश्वास ठेवावा?
आम्ही दोन जे राजीनामे दिले ते मुद्दे वेगवेगळे होते. हे मुद्दा वेगळा आहे. हा जे मुद्दा आहे हा फार वेगळा आहे. हे न होणारा मुद्दा MI पक्षानं हातात घेतलेला आहे.
बरं, सय्यद साहेब, नेमकं सध्याला शहरामध्ये एकूण मुस्लिम समाजाची संख्या किती आहे?
तुमचा हा राजीनाम्याचा पावित्र्य
शहरामध्ये आता जवळजवळ 19 लाखाच्या आसपास मतदार आहे आपलं. त्यातलं 2.75 ते 3 लाख मुस्लिम मतदार आहेत मुस्लिम समाजाचे.
तुम्हाला सर, ही जर का तुमचा राजीनामा प्रणिती शिंदे किंवा काँग्रेसच्या फेवरमध्ये जातोय असं वाटत नाही का?
मग बीजेपीच्या फेवरमध्ये जाता उमेदवार दिलं तर हे चालतंय का?
म्हणजे तुमचा तो फेवर आहे.
फेवर ते नाही आहे आमचं.
आम्हाला
आम्हाला फक्त बीजेपीला रोखवायचं आहे. संविधानाचं जे यांनी नुकसान करलंय, संविधान संपायला जे निघालंय बीजेपी, जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामुळे आपला देश चालतंय, ते संविधान अब की बार 400 पारचा अर्थ काय सांगा? म्हणजे त्यांना संविधान बदलायचं आहे.
कुमार भाई, आपने कहा कि जो सामूहिक राजीनामे दे रहे, इससे पहले शहर अध्यक्ष के साथ बात हुई है क्या? पार्टी मीटिंग हुई है क्या? या इसके बारे में कुछ चर्चा हुई है क्या? आप दिल से खुद राजीनामा दे रहे हैं?
नाही साहेब, उमेदवार द्यायचा आहे असं पक्षात मिटिंग झालेली नाही, प्रमुख पदाधिकारीची मिटिंग झाली नाही, कुणाला विश्वासात घेतलं नाही. आता मी पक्षाचा जनरल सेक्रेटरी आहे, मला कल्पनाच नाही आहे काय, पण मीडियामध्ये आल्यानंतर मला असं कळालं की, आणि एक तर फारुख शाब्दी 20 दिवस ते मशिदीत होते, मशिदीत फक्त त्यांनी फक्त मीडियाशी कॉन्टॅक्ट करते आणि मी स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट करायला गेले की ते कॉन्टॅक्ट होत नाही पक्षाच्या जनरल सेक्रेटरीला. फक्त मीडियाला तेवढं बोलतील की आम्ही उमेदवार देणार आहे म्हणून.
नाही, म्हणजे तुमची डायरेक्ट इच्छा आहे की त्यांनी उमेदवार देऊ नये.
उमेदवार MI पक्षानं देऊ नये, मुस्लिम समाजाचं नुकसान करू नये.
तुमची नाराजी पण आहे का मग फारुख शाब्दींवरती?
नाही नाही, बस.
आता म्हणताय तुम्ही संपर्कात माझ्या राहत नाहीत पण मीडियाच्या राहतात वगैरे, काय असं काय कारण आहे?
हा, बरोबर आहे तुमचं म्हणणं. माझं वैयक्तिक काय नाही आहे. हे जेव्हा मुद्दा आलं मीडियामध्ये, जेव्हा आलं खासदारकी लढवणार आहे, पक्षाचं जनरल सेक्रेटरी म्हणून मी शहर अध्यक्षांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. हे जे आलंय पेपरात हे तुम्ही स्वतः दिलात का नाही हे मला कन्फर्म करायचं होतं, म्हणून त्यांनी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये येत होते.
रमेश कदम यांना भेटणारे जे पदाधिकारी होते मध्यंतरी एका हॉटेलमध्ये, त्यावेळेला तुम्हाला विश्वासात घेतले नाही ना?
रमेश कदमला जे भेटायला गेले त्यावेळेस मला काहीच कल्पना नव्हती.
मग तुम्हाला मुद्दामून दूर ठेवतात असं जाणवत आहे का तुम्हाला?
आता ते पक्षाच्या अध्यक्षांनाच माहित आहे, फारुख शाब्दी साहेब.
हो कुमार, तुम्ही परत काँग्रेसमध्ये जाणार आहात का?
अजून तर काही विचार केलेला नाही साहेब. यांनी उमेदवारी बदलली तर आम्ही त्या ठिकाणीच राहणार.
काय
नाही, फारुख शाब्दी किंवा इम्तियाज जलील सोडून त्यांच्यापेक्षा वरिष्ठ नेत्यांची आपला संपर्क झाला का?
मी आमच्या हैदराबादच्या निरीक्षकांशी बोललो.
कोण, नाव काय?
इम्तियाज अनवर सादात. मला जेव्हा मी जेव्हा बोललो तर मला म्हणलं, मला काहीच कल्पना नाही इथं उमेदवारी देतोय आपण. जेव्हा मग मी मीडियामध्ये म्हणलं की रमेश कदम मोठे का MIM पक्ष मोठं, आमचे लोक रमेश कदमला भेटायला का गेले? त्यांनी रमेश कदमला उमेदवारी पाहिजे होती तर त्यांनी आमच्या पक्ष कार्यालयात यायला पाहिजे होतं, रीतसर मागणी करायला पाहिजे होतं. आम्ही आमच्या श्रेष्ठीला पाठवलो असतो, त्यांनी निर्णय घेतले असते. मग हे काही लोक जाण्याचा अर्थ काय ह्याचं? वैयक्तिक जाऊन हे लिमिटेड लोक जाण्याचा विचार काय, उद्दिष्ट काय, ह्याचा अर्थ लोकांत वेगळा जात आहे.
ह्याचा अर्थ स्पष्ट म्हणायचं का की बाबा फारुख शाब्दीची एकाधिकारशाही आहे पक्षात?
मी 14 महिने झाले येऊन, मला असं दिसलं.
दिसलं ते सांगा.
मला असं दिसलं, त्याचं कारण मी थोडा अभ्यास केलं. म्हणजे हुशार त्यांच्या इलेक्शन मध्ये मेन प्रमुख माणूस होता.
तो बोला, ते
नाही.
एकाधिकारशाही मान्य करतात.
हो हो आहे, मान्य आहे.
काय अनुभव काय? अनुभव
नाही, माझाही आरोप त्यांच्या मॅडम.
अनुभव काय तुमचा?
माझा अनुभव मी काय बघितलं साहेब, इलेक्शन मध्ये जेव्हा त्यांनी फॉर्म मध्यमध्ये इलेक्शन लढवायला आले त्यावेळेस सरफराज शेख म्हणून डेक्कनवाले आहेत, तर त्यांच्या ऑफिसमध्ये बसत होते, तिथून त्यांचं इलेक्शनचं प्रचार चालू झाला.
सैद साहेब,
आज ते माणूस लांब गेलं, अभ्यासू माणूस होता सरफराज शेख, टॅलेंटेड माणूस आहे, आमच्या पक्षातला बूथ वाईज काम करणारा माणूस आहे. आज तो बाजूला सरकला. ह्यांचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून होते शफी हुंडेकरी, त्यांनी बाहेर गेले. त्याच्यानंतर आमच्या पक्षाचे हुशार आमचे अभ्यासू नगरसेवक रियाज खराती, त्यांनी बाहेर गेले. त्याच्यानंतर आमच्या पक्षातले ताकदवार आणि हुशार रियाज सय्यद, जे आमच्या पक्षाची संघटनेतला सभासद नाही तेवढे यांची वाहतूक संघटनेत सभासद आहेत, असे लोक पक्षापासून बाहेर गेले. ॲक्टिव्ह महिला अध्यक्ष म्हणून होते रेश्मा मुल्ला आपा, ह्यांनी बाजूला गेले. त्याच्यानंतर मी आलो, मी काम करायचं चालू केलं. माझी थोडी हुशारी त्यांना आवडली नाही, म्हणजे कामाची पद्धत आवडली नाही, पुढं चाललंय. मला मला हळूहळू सही करण्यात आलं.
हुशारी काय होती?
हुशारी म्हणजे पक्षाचं काम करायचं, धडपड करायची.
उद्दिष्ट लोकांकडून.
हा.
हे मेंबर बोला, मेंबर काय बोला?
तुम्ही राजीनामा देण्यापूर्वी समाजचे काही निवडक लोकांची याच्या संदर्भात बोलणं झालं का?
झाले, फार लोकांची बोलणं. अराजकीय लोक ज्यांनी समाजात आपली प्रतिष्ठा ठेवलेली आहे अशा लोक आम्हाला सांगितले की हे तुम्ही जे करायला हे चुकीचं करायला, ह्याचं पाप तुम्ही तुमच्या डोक्यावर घेऊ नका, समाजाला विधीत धरू नका. तुमची सीट येत नाहीये, कशी येते तुम्ही सांगा, आम्ही तुमच्या सोबत राहू. येतच नाही तर मग
भाजपाला पाडण्यासाठी आणि प्रणिती शिंदेना निवडून म्हणजे सेक्युलर पार्टीला निवडून आणण्यासाठी आता तुमच्या पक्षाचे काही कार्यकर्ते जे राजीनामे दिलेले आहेत किंवा दूर झाले आहेत MIM पासून, ते प्रचार करणार का काँग्रेसचा?
नाही, तर ज्या त्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, कार्यकर्त्याला बघा राजकारणाचा छंद असतंय, घरात तर बसून राहत नाही आणि इलेक्शन म्हणजे शीतल असतंय कार्यकर्ते.
तुम्ही जर का असं म्हणत असाल
असं आहे की शाब्दी साहेबांनी आणि आमचे इन्चार्ज अनवर साहेबांनी मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालं की लोकसभेची उमेदवारी MIM पक्ष लढवणार आहे, जेणेकरून इथं लोकसभेची उमेदवारी लढण्यासारखी ताकदच MIMची नाही आहे. आमच्याकडे कार्यकर्त्याची फळी नाही, बूथवाईज कार्यकर्ते नाही, निवडणूक यंत्रणा नाही आहे. आणि निवडणूक तुम्हाला लढवायचीच होती तर तुम्ही निवडणुकीची तयारी वर्ष 6 महिन्यापासून करायला पाहिजे होतं. अचानक तुम्ही येता 6-7 तारखेला आणि म्हणता की तुम्ही इलेक्शन लढवणार आहे, ह्याचा अर्थ तुम्हाला कुणीतर प्रेशर आणलेलं आहे.
कोण आणलं ते?
आता कोण आणलं हे त्यांनाच जास्त माहिती आहे. आता तुम्ही शक्यतो त्यांना माहिती आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता की मग नसेल तर मग तुम्ही इलेक्शन लढवायची होती तर आमचं मत असं होतं की तुम्ही पहिले म्हणजे यंत्रणा नाही, तुम्ही पहिल्यापासून तयारी करायला पाहिजे होती. अचानक येऊन तुम्ही इलेक्शन लढवता म्हणला तर ह्याचा अर्थ काय? तुमच्याकडे इलेक्शन लढवण्यासारखी ताकद आहे का? बूथ वाईज तेवढे आज जवळजवळ नाही म्हटलं की लोकसभेच्या मतदारसंघात 12,000 बूथ वाईज कार्यकर्ते लागणार आहेत, आहेत का तुमच्याकडे? तुमच्या आंदोलनाला 10 वेळा फोन केले की 40-50 कार्यकर्ते येतात, मग तुम्ही 12,000 बूथ वाईज कार्यकर्ते आणणार कुठून? तुम्ही शहराचे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आहात फारुख शाब्दी साहेब, कधी 5 वर्षात जिल्ह्याचा तालुक्याचा दौरा केलात का? तिथले कार्यकर्त्याची फळी आहे बघितलात का? तुम्ही आजपर्यंत शहराची शहर बॉडी त्या डिक्लेअर केला नाही तर आणि तुम्ही लोकसभा लढवायला निघालात म्हणजे ऑलरेडी तुम्ही बी टीम आहे हे सिद्ध करायला लागलात. आणि तुम्ही मुस्लिम समाजाला का विटीत धरता? जे मुस्लिम समाज तुम्हाला 40,000 मतं देऊन एवढं प्रेम दिलं सोलापूरच्या लोकांनी, तुम्ही महिन्यातून 2-4 दिवस फक्त येता आणि जाता. ह्याच्यात सर्वात इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांचं प्लॅन आहे. इम्तियाज जलील यांना निवडून आणण्यासाठी हे काँग्रेसवर प्रेशर आणण्याचं राजकारण हे चाललेलं आहे.